श्री स्वामी समर्थ. सर्व भक्तांना माझा नमस्कार. आज आपण श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 12 याबद्दल जाणून घेणार आहोत. बाळाप्पा गुरुचा ध्यास घेऊन अक्कलकोट येथे येण्यासाठी गाणगापूरहून निघतात आणि येताना श्री स्वामींना नैवेद्य म्हणून सोबत श्री स्वामीच्या आवडीची खडीसाखर ही घेतात. श्री स्वामीच्या कृपेनेच अवघ्या 2 दिवसात बाळाप्पा गाणगापूरहून अक्कलकोटात पायी चालतच पोचतात. तेव्हा श्री स्वामी खासबागेत होते आणि जमिनीवर निघले होते. श्री स्वामीचे दर्शन घेण्यासाठी भक्तांची खूप गर्दी जमली होती. या गर्दीत आपल्याला श्री स्वामीचे दर्शन घडेल का या विवंचनेत असताना श्री स्वामींनी आपल्या एका सेवकऱ्याला म्हणजे बाळपांना जवळ घेऊन येण्यास सांगितले. श्री स्वामीचे अजानुबाहू आणि तेजपुंज पाहून भक्तीने बाळपाचे मन समाधी अवस्थेत गेले आणि श्री स्वामींनी उठून खासबागेतील प्रत्येक झाडांना जणू प्रेमाने मिठी मारून जणू बाळपावरचे प्रेम प्रकट केले. बाळाप्पा भानावर येताच त्यांनी श्री चरणास घट्ट मिठी मारली. आपल्या आनंदाश्रूंनी जणू त्यांनी श्री स्वामी चरणास अभिषेकच केला. श्री स्वामी दर्शन घेऊन बाळाप्पा धन्य धन्य झाले. अक्कलकोट येथे श्री स्वामीच्या सेवेची खूप दुर्व्यवस्था होत होती हे बाळाप्पाच्या निदर्शनास आले होते. स्वामी सेवेमध्ये सेवकामध्ये स्वामी सेवकामध्ये सेवेवरून रोज भांडणे होत होती. परंतु बाळाप्पांनी सर्व भांडणे मोडून काढली आणि मठातील प्रत्येक सेवकऱ्याला आपापली सेवा नियमून दिली. यामुळे बाळाप्पा श्री स्वामीचे प्रिय शिष्य बनले होते. यामुळे मठातील काही सेवेकरी तसेच सुंदराबाई बाळाप्पाचा द्वेष करत होते, त्यांच्यावर जळत होते. बाळाप्पांनी श्री स्वामी सेवेची योग्य पद्धत अंमलात आणली. श्री स्वामीच्या पूजनेत ते दर्शनापर्यंत सर्व व्यवस्था अचूक पार पाडू लागले. या दरम्यान मात्र बाळाप्पासोबत एक विलक्षण घटना घडली. ती अशी घटना घडली की बाळाप्पा पोटदुखीच्या व्याधीने त्रस्त झाले. काही वर्षापूर्वी कोणीतरी कृतज्ञाने बाळाप्पांना कानोल्यातून विष खाऊ घातले होते. पण बाळाप्पाच्या नशिबी श्री स्वामीची सेवा करणे असल्यामुळे श्री स्वामी कृपेने, स्वामीच्या कृपेने ते आजवर जिवंत होते आणि श्री स्वामी कृपेने ते विष त्या दिवशी बाळाप्पाच्या बेंबीतून, बघा, बाळाप्पाच्या बेंबीतून बाहेर पडले. हीच स्वामीची खरी श्रद्धा कळून येते आणि बाळाप्पा आश्चर्यकारकरित्या बचावले.
श्री स्वामी सेवेसोबतच बाळप्पा शिवशंकराची आराधना भक्ती करत. परंतु सुंदराबाईंनी बाळप्पांना शंकरपूजन करण्यास मनाई केलेली होती आणि श्री स्वामींच्या आज्ञेने म्हणजेच चिठ्ठ्या काढून बाळप्पांनी शिवशंकराची पूजा करणे थांबवले. ही भानगड श्रीपाद भट्टांनी पाहिली. श्रीपाद भट्ट आणि काही सेवेकरी बाळप्पाचा द्वेष करत, राग करीत होते. म्हणून श्रीपाद भट्ट एकदा बाळप्पांना भेटले व म्हणाले, आपण आल्यापासून आमचे खूप नुकसान होत आहे, तेव्हा तुम्ही आपल्या गावी परतावे. तेव्हा आपण श्री स्वामी आज्ञा घेऊन गावी परतू, असे बाळप्पांनी त्यांना सांगितले. तेव्हा श्रीपाद भट्टांनी दोन चिठ्ठ्या टाकून पाहिले तर त्या चिठ्ठीमध्ये असे लिहिलेले होते की बाळप्पांनी इथेच राहून चाकरी करावी असे लिहिलेले होते. श्री स्वामी झाली तर श्री स्वामी आपल्या शिष्याला कसे दूर लोटतील? पुढे बाळप्पा सेवेत श्री स्वामी सेवेत रुजू झाले आणि इथेच श्री स्वामी चरित्र सारामृत अध्याय 12व्या अध्यायाची समाप्ती होते. श्री स्वामी समर्थ.